हाडांसाठी बळकट व आरोग्याला पौष्टिक असेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आरोग्यदायी साजूक तुपात तयार केलेले ड्रायफ्रूटचे लाडू. लाडू तयार करण्यासाठी अगदी योग्य प्रमाणामध्ये सर्व साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बघा. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर सर्वप्रथम Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. लाडूसाठी लागत असलेलं सर्व साहित्य वाटी आणि वजनाच्या प्रमाणामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. बाळंतिणीसाठी, त्याचप्रमाणे सांधेदुखीसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी आणि मुलांच्या बुद्धीसाठी हे लाडू अतिशय पौष्टिक आणि महत्त्वाचे आहेत. बरेच जण हाडांचा त्रास होतो म्हणून डिंकाचं पाणी पित असतात, तर यामध्ये आपण डिंकसुद्धा वापरलेला आहे. आणि वाटीमध्ये बघा कमरबन आहे. कमरबन वापरल्यामुळे हाडांना आणि कमरेला त्रास होत नाही. खारीक पावडर, राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ, अक्रोड, तळून घेतलेला डिंक, खिसमिस, अंजीर, मखाने, खिसून घेतलेलं खोबरं, काजू, बदाम, पिस्ता, चारोळ्या, गूळ, खसखस आणि साजूक तूप अशा प्रकारे सर्व महत्त्वाचे साहित्य आपण वापरलेले आहे. यातील एखाद्या पदार्थाचा तुम्हाला त्रास होत असेल तर तो पदार्थ स्किप केला तरी हरकत नाही किंवा मग कमी प्रमाणामध्ये वापरावा. सर्वप्रथम कमरबन आपण तुपामध्ये तळून घेणार आहे. बऱ्याच जणांना कमरबन हा प्रकार माहिती नसतो, तर काळं मीठ ज्याप्रमाणे असतं त्याचप्रमाणे जाड बारीक खडे असतात. डिंकाप्रमाणे कमरबन तळून घेतला म्हणजे तो मऊ होतो आणि मिक्सरला लगेच पावडर होते. तूप तापल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून कमरबन आणि डिंक आपण तळून घेणार आहे. डिंक तळून घेताना तूप जर कमी वापरलेलं असेल तर अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये डिंक तळून घ्यायचा, म्हणजे डिंक कडक होत नाही, छान असा फुलून येतो. डिंक आणि कमरबन गार झाल्यानंतर मिक्सरला बारीक पावडर तयार करून घ्यायची. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून तुपामध्ये खिसून घेतलेलं खोबरं भाजून एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्या. खोबऱ्याचा खीस छान असा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यावर वाटून घेतलेला कमरबन एकत्र करायचा. त्याचबरोबर काजूसुद्धा तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. काजू परतून घेतल्यानंतर काजूची जाड बारीक पावडर तयार करून घेऊ. भाजून घेतलेल्या खोबऱ्यामध्ये काजूची पावडर, बदामसुद्धा अशाच प्रकारे भाजून आपण त्याची पावडर तयार करून घेणार आहे. आणि एका मोठ्या घमेल्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये सर्व साहित्य एकत्र करायचं. लाडूसाठी लागत असलेलं सर्व साहित्य अशाच प्रमाणे साजूक तुपामध्ये परतून घ्यायचं. पिस्ता आणि गोडंबी मी एकत्रच भाजून घेतलेली आहे. सर्व साहित्य गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये छान अशी जाडबारीक पावडर तयार करावी. अक्रोडसुद्धा तुपामध्ये परतून मी त्याची जाडबारीक पावडर तयार करून घेतली. बरेच जण ड्रायफ्रूटला आधी बारीक करून घेतात आणि मग तयार केलेली पावडर तुपामध्ये परतून घेत असतात.
परंतु सर्व ड्रायफ्रूट व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर ते खमंग आणि कुरकुरीत होतात आणि त्याची पावडर अगदी छान अशी तयार होते. राजगिऱ्याचं पीठ आणि शिंगाड्याचं पीठ त्याचबरोबर खारीक पावडरसुद्धा व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायची. सर्व पावडर भाजून घेण्यासाठी आवश्यकतेनुसार तूप वापरावं. ज्या प्रमाणामध्ये पावडर व्यवस्थित भाजली जाईल त्या प्रमाणानुसार तूप वरतून तुम्ही टाकू शकतात. शिंगाड्याचं आणि राजगिऱ्याचं पीठ पटकन जळतं म्हणून त्यामध्ये खारीक पावडर एकत्र करून भाजावी. गॅसची फ्लेम अगदी कमी करून मखाने थोडं तूप टाकून भाजून घ्यावं. त्याचबरोबर आपण खसखससुद्धा भाजून घेणार आहे. खसखस भाजून घेताना तूप अगदी कडकडीत न तापवताना कोमट झालेल्या तुपामध्ये खसखस परतून घ्यावी. ज्याप्रमाणे खसखस भाजली जाते त्याप्रमाणे छान अशी फुलून येताना तुम्हाला दिसत असेल. तूप जर जास्त गरम झालं तर खसखस व्यवस्थित भाजली जात नाही आणि पटकन जळून येते. खसखस छान भाजून घेतल्यानंतर खसखसमध्येच आपण गूळसुद्धा परतून घेणार आहे. साधारणतः एक किलो गूळ मी लाडूसाठी वापरलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकतात. लाडू जितपत आपल्याला गोड हवे असतील त्या प्रमाणानुसार गूळ आणि साखर तुम्ही वापरू शकतात. गुळाचा अगदी पक्का पाक तयार करायचा नाही. गूळ पातळ झाला म्हणजे आपण तयार केलेल्या सारणामध्ये मिक्स करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्यावर पातळ केलेला गूळ व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचा. लाडूचे सर्व साहित्य मी जाळ बारीकच वाटून घेतलेले आहे. तुम्हाला बारीक सारण आवडत असेल तर त्यानुसार मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायची. गूळ पातळ होईपर्यंत सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे. बघा, अशा प्रकारे गूळ छान पातळ झाल्यानंतर त्यावर अंजीर कात्रीच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने कापून मी गुळामध्ये मिक्स करून घेतले. गुळाच्या पातळ पाकामध्ये अंजीर छान भिजून येतात आणि त्याला गुळाची चव येते. त्याचप्रकारे लाडूमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. पाकाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. छान असा गुळाचा पाक पातळ झाल्यावरती आपण लाडूच्या सारणावरती मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला सारण चमच्याने व्यवस्थित एकत्र करावं. थोडा गुळाचा पाक गार झाल्यानंतर हाताच्या सहाय्याने लाडू बांधण्यासाठी सर्व साहित्य एकत्र करून घ्यावं. पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये लाडूचं सारण कोमट होतं. सारण कोमट असतानाच आपण त्याचे लाडू बांधून घेऊ. लाडू तुम्ही बघू शकता, छान असा व्यवस्थित बांधला गेलेला आहे आणि तुटत नाही. गूळ आणि तूप लाडूसाठी अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. अशाच प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतले. चला तर मग रेसिपी तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडली असेल. सर्वांसाठी हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे लाडू वर्षभर कधीही करू शकतात. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या खानदेशी पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपींसोबत. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा एंड स्क्रीनच्या दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.